नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी विनोद संजय दोंदे, नाशिक. आज आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती इथे काही लाईव्ह डेमो प्लॉट्स केलेले आहेत. त्यामध्ये आपण नवीन विकसित केलेली वालामध्ये लष्की ही जात बघतोय. लष्की ही जात चपट्या वालामध्ये आहे. तर तुम्ही जर वालाची लागवड करत असाल तर तुम्ही या वालाची देखील तुम्ही लागवड करू शकतात. इथे काही लाईव्ह प्लॉट आहेत आमचे, तुम्ही त्या लाईव्ह प्लॉटचे काही फोटोज, व्हिडिओज बघा. शेंगांची साईज, लांबी, त्यांचा आकार कशा पद्धतीने येते बघा. आणि या व्हरायटीचे वैशिष्ट्य असे की ही व्हरायटी 60 ते 55 दिवसामध्ये चालू होती. तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे या व्हरायटीचे शेंगा आहेत. तुम्ही त्याच्या फुलाचा रंग पण देखील बघू शकतात, निळसर रंगाचे फुलं असतात. शेंगा या अतिशय चपट्या आणि लांबीला पण इतर चपट्या वालापेक्षा थोडी लांबी या वाहनाची जास्त आहे. हायब्रिड असल्यामुळे हे वाहन मार्केटला आणि वजनाला चांगल्या रीतीने जाते आणि याला मागणी पण मार्केटमध्ये चांगली आहे. तर तुम्ही जर या व्हरायटीचे बियाणं कुठे उपलब्ध होतील तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार यांच्याकडे हे बियाणं उपलब्ध होईल. धन्यवाद. तुम्हाला मी काही शेंगा दाखवतो चपट्या वालाच्या, तुम्ही त्या बघू शकतात. याच्यामध्ये बियाणं देखील भरलं जातं. ते बियाणं पण मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचे बियाणं असतं. याच्यामध्ये बियाणांची संख्या पण दाखवतो. साधारणतः 5 ते 6 बियाणं याच्यामध्ये असतात. त्यामुळे या वाणाला वजन चांगल्या रीतीने मिळते आणि या वालाची लागवड तुम्ही कधीही बारमाही करू शकतात. हे हायब्रिड असल्यामुळे तुम्ही याचे भरपूर उत्पन्न देखील मिळू शकता.